MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नवीन वर्ष साजरे करण्यासाठी कत्तलीसाठी जाणाऱ्या 22 रेड्याला घाटंजी पोलिसांनी दिले जीवनदान. घाटंजी येथे दिनांक 29 डिसेंबरच्या रात्री यवतमाळवरून जनावरांनी भरलेला कंटेनर क्रमांक AT 1686 घाटंजीकडे येत असल्याचा सुगावा घाटंजी पोलिसांना लागताच घाटंजी बसस्थानकाजवळ नाकाबंदी करून ट्रकला थांबवले असता ट्रकमध्ये 22 मुरा जातीचे रेडे किंमत 28,58,000 विना चारा पाण्यापासून वंचित चराडाने बांधलेल्या अवस्थेत पोलिसांनी जप्त करून पोलीस स्टेशनला जमा करून जनावरास पांडे यांच्या गोपालन केंद्रात रवानगी करून 5 आरोपी फजल नजरेलाई, अहिल आफताब, बिलाल अहमद, अब्दुल फैजान जरीफ राहणार साऊथ खालापार मुझफ्फरनगर उत्तरनगर यांच्या विरोधात कलम 11(1) ध ड ज अधिनियम 1960 अन्वये गुन्हा नोंद करून आरोपी गजाआड करण्यात आले. यात घाटंजी पोलीस ठाणेदार निलेश सुरडकर यांच्या मार्गदर्शनात जमादार महादेव डाखोरे, अंकुश बहाडे, विनोद मेश्राम, अमित लोखंडे यांनी चोख कामगिरी करून 22 मुक्या जनावरांस जीवनदान दिले.